नमस्कार, कैलासवासी माणिकजी चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज मी माझ्या आंबा, पेरू, डाळिंब, जांभूळ या बागेसाठी भूअस्त्र हे खतामधून देत आहे. या भूअस्त्राचे फायदे सांगायचे झाले तर भू भूअस्त्र हे सुपर माती स्वच्छ आणि सूत्र दाणेदार स्वरूपामध्ये आहे. भूअस्त्र सुपर हे मातीतील कीटक जसे पांढरे ग्राव, कटवर्क, गोगलगाय, क्रिकेट्स टाळण्यासाठी आपलं वापरलं जातं. आणि भूअस्त्र सुपर हे गांडुळासारख्या फायदेशीर कीटकांना इजा पोहोचत ती करू शकत नाही. भूअस्त्र सुपर लिपित केलेले औषध पाण्याच्या संपर्कात आल्यावर ते काम करते. मुळे आणि रूट झोनसह चिटकून राहते, त्यामुळे झाडांच्या मुळांना नुकसान होत नाही. किंवा बारमाही पिकांच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर इंद्रो, संत्री, केळी, ऊस, आंबा या बारमाही पिकांसाठी हे जे भूअस्त्र आहे हे आपल्याला फायदेशीर ठरतं. फुलबहाराच्या उपचारादरम्यान भूअस्त्र अतिशय आपल्याला उपयुक्त ठरतं. हे फार्म दाणेदार आहे. आपण याचा वापर आपण खतामधून किंवा मातीमध्ये मिसळून सुद्धा केला तरी चालतो. अर्ध माती आणि अर्ज आणि स्प्रे पंपासाठी हे उपयोग उपयोगात नाही किंवा उप उपलब्ध नाही. अर्ध माती आणि अर्ध आणि स्प्रे पंपासाठी हे जे आहे भूअस्त्र सुपर हे आपल्याला उपलब्ध नाही आहे. आणि भूअस्त्र हे खताचा पर्याय होऊ शकत नाही. धन्यवाद.